तुम्ही आरशात बघता आणि पहिल्यांदा लक्ष जातं ते त्या पिंपलकडे, चेहऱ्यावरील त्या एका छोट्याशा फोडाकडे, जो फक्त त्वचेवर नसतो, तो मनावरही परिणाम असतो. तुमच्या सौंदर्यावर, आत्मविश्वासावर आणि कधीकधी समाजात वावरण्यावर सुद्धा. मित्र असतात, स्वतःकडे बघणं नकोसं वाटतं. तर मित्रांनो, पिंपल्स ही केवळ त्वचेची समस्या नाही आहे, ती आहे शरीरातील बदलांची, जीवनशैलींची आणि तणावाची एक कथा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे पिंपल्स का होतात, काय टाळा आणि घरच्या घरी त्यावर उपाय कसे करायचे. तर मित्रांनो, आरंभ करूया या प्रवासाला, ज्यातून तुम्ही तुमचं चेहऱ्याचं तेज परत मिळवणार आहात आणि त्याच्याबरोबर आत्मविश्वाससुद्धा. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत पिंपल्स होण्याचे काय कारण आहेत. तर सर्वात पहिलं म्हणजे त्वचेतील उष्णता आणि दमट हवामानाचा प्रभाव. तर मित्रांनो, शरीराची उष्णता वाढते, आपल्याला घाम येतो आणि त्वचेमध्ये जास्त तेल, ज्याला आपण सीबमसुद्धा म्हणतो, ते जनरली तिथं तयार होतं. आता हे तेल त्वचांच्या छिद्रामध्ये अटकतं आणि तिथं धूळ, मृतपेशी आणि बॅक्टेरिया जमा होतात आणि सुरू होतो पिंपलचा त्रास. तर मित्रांनो, हे झालं पहिलं कारण, जे की होतं त्वचेतील उष्णता आणि दमट हवामानाचा प्रभाव. नंबर दुसरं म्हणजे जास्त तेलकट आणि मसालेदार आहार, जसं की वडापाव, भजी, मिसळ, बर्गर, चॉकलेट्स हे सगळं आजच्या तरुणाच्या आहाराचा भाग झालं आहे. पण हाच आहार पिंपल्सचं मोठं कारण आहे. तेलकट, मसालेदार आणि साखरयुक्त पदार्थ शरीरात उष्णता निर्माण करतं आणि पिंपल्स वाढतात. नंबर तिसरं म्हणजे हार्मोनल बदल, विशेषतः किशोरवयात आणि मासिक पाळीच्या काळात. वयात येताना शरीरात हार्मोनल बदल होतात, विशेषतः टेस्टोस्टेरॉन वाढतो. यामुळे त्वचेमध्ये सीबम जास्त तयार होतो आणि शरीराचे त्वचेचे छिद्र बंद होतात. महिलांमध्ये मासिक पाळीच्या आधी पिंपल्स दिसतात. हे बदल नैसर्गिक आहे, पण त्याची योग्य काळजी घेतली पाहिजे. म्हणजे मानसिक तणाव म्हणजेच स्ट्रेस घेणं, अभ्यासाचं दडपण, नोकरीचं टेन्शन, सोशल मीडियाचं प्रेशर या सगळ्यामुळे शरीरात कॉर्टिसोल नावाचा हार्मोन वाढतो, ज्याचा थेट परिणाम होतो आपल्या त्वचेवरती. पिंपल्स फक्त खाल्ल्यामुळे नाही, विचारामुळेही होतात, हे लक्षात घेणं खूप जास्त गरजेचं आहे. पाचवं म्हणजे चेहऱ्याची स्वच्छता न ठेवणे. चेहरा नीट न धुणे, मेकअप न काढता झोपणे, सतत चेहऱ्याला हात लावणे, तर यामुळं त्वचेवर बॅक्टेरिया वाढतात. अनेक वेळा रस्त्यावरील धूळ, प्रदूषण, घाम हे सुद्धा छिद्र बंद करतात. यामुळं दररोज चेहरा स्वच्छ ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
आता पाहूया घरच्या घरी करता येणारे सोपे पण परिणामकारक पाच उपाय, जे पिंपल्स कमी करण्यात खूप मदत करतात. पहिलं म्हणजे हळद आणि मधाचा लेप. हळद अँटीबॅक्टेरियल आहे आणि मध त्वचेला शांत करतो. तर काय करायचं, एक चमचा हळद घ्यायची आणि एक चमचा शुद्ध मध, दोन्ही एकत्र करून पेस्ट तयार करायचं. पिंपल्स असलेल्या भागावरती लावायचं आणि पंधरा मिनिटांनी ते कोमट पाण्याने धुवून टाकायचं. हा उपाय आठवड्यातून दोन ते तीन वेळा करायचा. दुसरं म्हणजे कोरफडीचा रस. कोरफड ही नैसर्गिक थंडावा देणारी वनस्पती आहे. ती त्वचेतील सूज आणि जंतू दूर करते. तर काय करायचं, ताजी कोरफड कापून तिचा रस बाहेर काढायचा. तो थेट चेहऱ्यावर लावायचा, विशेषतः पिंपल्सवरती. वीस मिनिटं ठेवायचा आणि साध्या पाण्याने धुवून टाकायचं. हे सकाळी किंवा झोपण्यापूर्वी वापरल्यास जास्त फायदा होतो. तिसरं म्हणजे गुलाबजल आणि लिंबाचा रस. हे मिश्रण त्वचेला ताजं ठेवतं आणि तेलकटपणा कमी करतं. तर दोन चमचे गुलाब पाणी घ्यायचं व पाच ते सहा थेंब लिंबाचा रस कॉटनच्या साहाय्याने पिंपल्सच्या भागावरती लावायचं आणि दहा मिनिटात धुवून टाकायचं. तर यामुळे चेहऱ्याचं पी एच बॅलन्स होतं आणि छिद्रे स्वच्छ राहतात. नंबर चौथं म्हणजे बेसन आणि दही. हे मिश्रण त्वचेतील मळ, तेलकटपणा आणि मरणारी त्वचा साफ करतं. तर सर्वात पहिलं एक चमचा बेसन प्लस एक चमचा दही घ्यायचं. पेस्ट तयार करून चेहऱ्यावरती लावायचं. पंधरा मिनटात धुवून टाकायचं आणि हलक्या हाताने धुवायचं. हा फेस पॅक आठवड्यातून दोन वेळा वापरायचा. नंबर पाचवं आणि शेवटचं म्हणजे वाफ घेणे, ज्याला आपण स्टीम थेरपीसुद्धा म्हणतो. वाफेमुळे त्वचेची छिद्र उघडतात, त्यामध्ये अडकलेला मळ बाहेर येतो. गरम पाण्याच्या वाफेत चार ते पाच मिनटं चेहरा ठेवायचा. नंतर कोरफडीचा रस किंवा मग मॉइश्चरायझर लावायचं. हा उपाय आठवड्यातून एकदा जरूर करायचा. तर मित्रांनो, हे घरगुतीउपाय नैसर्गिक आहे, पण नियमितपणे केले तर याचा परिणाम दिसतो. लक्षात ठेवा, चेहऱ्याचं सौंदर्य ही फक्त त्वचेची गोष्ट नाही, ती आरोग्य आणि आपल्या सवयीवरती पण अवलंबून असते.